मंडळी, तुम्हाला खात्रीने सांगते, पहिल्यांदा जरी बनवल्या तरीसुद्धा अगदी शंभर टक्के खमंग आणि कुरकुरीत होतात या चकल्या. अतिशय सोप्या आहेत बनवायला आणि यासाठी तुम्हाला अजिबात कसलीही भाजणी वगैरे तयार करायची गरज नाही आहे. ह्याच्या आवाजावरूनच कळत असेल की ही जी चकली आहे किती जास्त खमंग आणि कुरकुरीत होते. अजिबात तेलकट होत नाही, मध्येच चकल्या पाडताना तुटतही नाही आणि ही जी चकली आहे ती तेलात जाऊन विरघळतही नाही. तर सगळ्या टिप्ससहित आजची ही जी पोह्याची खमंग आणि कुरकुरीत चकली आहे त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मंडळी. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अगदी छोट्या मोठ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर ही पोह्याची खमंग आणि कुरकुरीत चकली बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर इथे एक कप सेट केलेला आहे. तुम्ही वाटी, ग्लास किंवा एखादं मोठं जास्त क्वांटिटी असेल तर पातेलं घ्या. त्यासाठी मी ना एक कप इथे पोहे घेतलेले आहे, कच्चे पोहे जे आपण नाश्त्यासाठी वापरतो, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्यानंतर आपण इथे त्याच कपाने अर्धा कप घेतलेला आहे पंढरपुरी डाळ किंवा डाळवंसुद्धा याला म्हणतात किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. तर एक कप पोह्यासाठी आपल्याला अर्धा कप डाळवं वापरायचं आहे आणि मिक्सरला छान याची जेवढी बारीक होईल तेवढी छान बारीक अशी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तर एकदम मैद्यासारखी बारीक आपली ही पावडर तयार झाली पाहिजे, एवढ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर या पिठामध्ये अजिबात जास्त डाळव्याचे कण किंवा तुकडे राहायला नको म्हणून आपण एक काळजी म्हणून फक्त एका सुजीच्या चाळणीने किंवा मैद्याच्या चाळणीने हे जे पीठ आहे ते चाळून घेणार आहोत. तर हे पीठ चाळतानाच आपण याच्यामध्ये दीड कप घालतोय तांदळाचं पीठ, म्हणजे तांदळाचं पीठसुद्धा ह्यासोबतच मिक्स होईल आणि चाळूनसुद्धा निघेल. तर आपण इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पंढरपुरी डाळ आणि त्यासाठी आपण इथे दीड कप तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही रेडीमेड किंवा घरी तयार केलेलं सुद्धा वापरू शकता. घरी तांदळाचं पीठ बनवण्यासाठी फक्त तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, छान सुकवून घ्यायचा कोरडा होईपर्यंत आणि नंतर मिक गिरणीवरती दळून आणायचा. मिक्सरला दळायचा नाही कारण त्याच्यामध्ये थोडेसे दाणे किंवा कण राहण्याची शक्यता असते. तर आता ही तिन्ही पिठं आपण छान इथे चाळून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोरडे सुके मसाले घालायचे आहेत. तर आपण इथे एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद आणि अर्धा टीस्पून इथे ओवा घेतलेला आहे. त्यासोबतच आपण इथे दोन चमचे पांढरे तीळ किंवा सफेद तीळसुद्धा घालणार आहोत. आता ही जी चकली आहे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी इथे एक टीस्पून मीठ घेतलेला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त तुमच्या करू शकता. आता सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थितपणे किंवा हे जे सगळे सुके मसाले आहे या पिठामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर ही जी चकली आहे ना मंडळी, तुम्ही दिवाळीच्या घाई गडबडीच्या वेळी जर तुम्हाला भाजणी करायला वेळ नसेल तर अतिशय कमी वेळेत पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी ही जी चकली आहे ती बनवू शकता. अजिबात वेळ लागत नाही, पटकन तयार होते आणि खायलासुद्धा अगदी खमंग आणि कुरकुरीत होते. तर आता तेलाचं मोहन याच्यामध्ये घालायचं आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने आपण तीन चमचे इथे तेल कडकडीत अगदी गरम करून घेतलं आहे, बघू शकता अगदी धूर निघेपर्यंत गरम करायचं. तीनच चमचे पोह्याचे आपल्याला तेल घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त किंवा कमी घालू नका. जर खूप जास्त तेलाचं मोहन पडलं तर आपली chakli जी आहे ती तेलकट होते आणि बऱ्याचदा तेल शोषून घेते आणि मग तेलात जाऊन विरघळण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून तेलाचं मोहन अजिबात जास्त घालायचं नाही. तर व्यवस्थितपणे कडकडीत तेलाचं मोहन पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर हाताने आपण हे जे मोहन आहे या पिठाला छानपैकी चोळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे जे चकलीसाठीचं पीठ आहे ते तयार आहे. अशा पद्धतीने मूठ वळून बघितल्यानंतर समजते की आपलं मोहन सगळ्या पिठाला छानपैकी चोळून तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे जे पीठ आहे चकलीसाठीचं भिजवण्यासाठी आपल्याला इथे कोमट पाणी वापरायचं आहे. खूप जास्त गरम नाही, हलकंसं कोमट पाणी वापरायचं आहे. तर पाण्याचं प्रमाणही तुम्हाला सांगते मी. सुरुवातीला ज्या कपाने आपण पोहे डाळ वगैरे मोजून घेतलेली होती तोच कप वापरलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण एक कप सुरुवातीला घेतला आहे, थोडं थोडं याच्यामधलं घालून अशा पद्धतीने पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला कसं मळायचं आहे, जसं आपण ज्वारीच्या भाकरीसाठी बाजरीच्या भाकरीसाठी पीठ किंवा कणिक मळून घेतो ना, तशा पद्धतीचं. खूप जास्त सैलसर नको आणि खूप जास्त घट्टही नको. जर पीठ खूप जास्त घट्ट झालं मंडळी तर आपली chakli जी आहे साच्यातून पाडताना मध्येच तुटते आणि जर खूप जास्त सैलसर झालं पीठ आपलं तर मग काय होतं, चकलीला काटे व्यवस्थित पडत नाही आणि तेलात जाऊन ती विरघळते आणि खूप जास्त तेलकटसुद्धा होते. तर या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची. व्यवस्थितपणे आपलं जे पीठ आहे थोडंसं मध्यम घट्टसर अशा पद्धतीने मळून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने. सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे मी पोटॅटो मॅशरचा वापर केलेला आहे. नंतर अजून एक कप घातल्यानंतर अजून पाव कप पाणी मला इथे लागलेलं आहे, म्हणजे तीन ते चार चमचे. आणि अशा पद्धतीने हाताने आता मी ही जी कणिक आहे ती मळून घेते आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. पोहे, डाळवं आणि तांदळाचं पीठ किती पद्धतीने शोषून घेते त्यावर पण सव्वा कप पाणी मी इथे हे जे पीठ आहे ते मळण्यासाठी इथे वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली जी कणिक आहे चकलीसाठीचं पीठ आहे भिजून तयार आहे. पाच मिनिटांसाठी असंच झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण चकलीसाठीचा जो साचा आहे तो तयार करून घेऊया. तर इथे चकलीसाठीचा साचा घेतलेला आहे. ही जी स्टार किंवा चकलीची चकती असते ती आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायची आहे. साच्याला व्यवस्थितपणे आतून छान तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी chakli आहे ती व्यवस्थितपणे छान पडते आणि खूप जास्त हातसुद्धा दुखून येत नाही. तर साच्याला तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर चकलीच्या पिठाचा अशा पद्धतीने मस्तपैकी आपण रोल तयार करून घेतलेला आहे. मस्त दाबून आपल्याला भरून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात मध्येच chakli तुटत नाही. तर अशा पद्धतीने आपण साच्यामध्ये चकलीचं पीठ भरून घेतलं आहे, साचा बंद केलेला आहे आणि आपण आता एका प्लेटवरती अशा पद्धतीने चकल्या पाडून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या आकाराच्या प्लेट्स वापरल्या की मग chakli पाडायलाही सोपी जाते आणि एकसारख्या आकारातल्या चकल्या तयार होतात. एक छोटी एक मोठी असं होत नाही, दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टीलच्या प्लेट्स वापरू शकता किंवा मग छोटे छोटे बटर पेपरचे तुकडे वापरले तरी चालेल किंवा मग एका मोठ्या ताटामध्येच सगळ्या चकल्या पाडून घेतल्या तरीही चालतात. आता जी चकली आहे ते तळण्यासाठी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल खूप जास्त कडकडीत नसावं, खूप जास्त थंड नसावं, तर मध्यम पण गरम अशा तेलामध्ये आपल्याला ही जी चकली आहे ती तळून घ्यायची आहे. चकल्या टाकल्यानंतर आपल्याला लगेचच झारा लावायचा नाही, दोन मिनटं तरी आपल्याला झारा लावायचा नाही, कारण चकली आपली खूप जास्त मऊ असते. तेलात गेल्यानंतर वरची लेअर छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला अजिबात झारा लावायचा नाही आणि मस्तपैकी वरची लेअर थोडीशी हलकीशी क्रिस्पी झाली की मग आपण चकली अशा पद्धतीने पलटून घेऊ शकतो. तर चकल्या आपल्याला मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत, छान रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. चकली तळली की नाही हे कसं कळणार, तर तेलावरचे बुडबुडे कमी व्हायला सुरुवात होते आणि आपली चकली जी आहे मस्तपैकी तेलावरती तरंगते. मग समजून जायचं की आपल्या चकल्या ज्या आहेत त्या तयार आहेत. खूप जास्त वेळ डार्क रंगावरती तळायच्या नाही, कारण मग तळून काढल्यानंतरही अजून जास्त एक डार्क रंग त्याला येतो, म्हणून थोड्याशा हलक्या रंगावरतीच तळून घ्यायच्या, पण अजिबात आतून नरम राहता कामा नये या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर पहिली जी बॅच आहे ती आपली तळून इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या पोह्याच्या खमंग आणि कुरकुरीत अशा चकल्या आहे सगळ्या मी याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. आता यातलीच एक चकली तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता, याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल मंडळी की अतिशय कुरकुरीत चकली तयार होते आणि आतून मस्त बघा पोकळ तयार झालेली आहे, अजिबात तेलकट नाही आहे आणि करायलासुद्धा फक्त पंधरा ते वीसच मिनटं लागतात या चकल्या. तर तुम्हीसुद्धा जर तुमच्याकडे भाजणी नसेल किंवा मग दिवाळीच्या फराळामध्ये भाजणी बनवायला वेळ नसेल तर अशा पद्धतीचे या झटपट तयार होणाऱ्या आणि अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या ज्या चकल्या आहेत त्या नक्की करून बघा. पोह्याची ही जी चकली जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.